आहे आणि त्या अंतिम षटकामध्ये किती धावा बनवल्या जातील हे पाहणं गरजेचं असणार आहे. तत्पूर्वी आपण पाहतोय पंचांचे दोन्ही हात जमिनीलगत समांतर होत असताना पाहायला मिळतील. पण पाहतोय महाराष्ट्र पोलीस हा चेंडू बॅटची कडा घेत असताना पाहायला मिळाला. नक्कीच आपण पाहतोय बॅटवरती मिडल होऊ शकला नाही आणि एक सिंगल धाव जी पुन्हा एकदा येताना पाहायला मिळेल. हा एक चेंडू आणि त्या चेंडूवरती एक धाव आली. उर्वरित 5 पुढचा बॉल घेऊन गोलंदाज आपण पाहतोय गोलंदाजीच्या मार्गवरती. ओहो, खोलवर टप्प्याचा चेंडू इथे 3 तास तिरफळा बाद, यष्टांचा वेध घेतलाय आणि सौरभला परतावं लागेल. Back to the pavilion. फलंदाज क्रमांक 3 बाद. शफल होऊन चेंडू खेळून काढण्याचा प्रयत्न सौरभच्या माध्यमातून झाला, परंतु तितका चांगला चेंडू पडलाय. ही चांगल्या गोलंदाजाची ओळख आहे. ज्यावेळी मार्कवरती पुन्हा एकदा तयार. पुढचा चेंडू आहे, शफल झालाय, उडवला चेंडूला, फक्त दिशा दिली, दिशा से भटके तो पडेंगे फटके, चेंडू सीमा पार. फिर से एक बार खणखणी चौकार, 4 धावा. 49 ही धावसंख्या आपण पाहिली धावफलकावरती आहे. फुलटॉस होता, दिशा दिली, तिथे मात्र समोरच्या दिशेला चेंडू खेळलाय, चेंडू अडवला जाईल, चेंडूची फेकी मैदानाच्या आतमध्ये. नेक्स्ट बॉल, हा चेंडू आपण पाहिले लेग स्टिकच्या बाहेर, डाव्या यष्टीच्या बाहेर पडलाय आणि मैदान इथे मात्र समोरच्या दिशेला चेंडू खेळलाय, क्षेत्ररक्षक दूरवरती, तिथे चेंडू अडवू शकला नाही, पड जड होताना पाहायला मिळाली, परंतु हा चेंडू जाईल एक टप्पा खात सीमा पार, येतोय खणखणी चौकार, धावा मिळतील 4. 4 धावेच्या मदतीने संघाचा धावफलक वाढतोय. धावफलकावरती धावा आपण पाहतोय अब तक 56 धावा धावफलकावरती नोंदवल्या गेल्या 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. 3 फलंदाज आतापर्यंत बाद झालेत, परंतु फारसा फरक पडला नाही. पुन्हा एकदा त्याच दिशेला चेंडू खेळला, क्षेत्ररक्षक दूरवरती आहे, आता मात्र कुठल्या प्रकारे चुकी झाली नाही, फेकी देखील तितकीच बहारदार पाहायला मिळते. क्षेत्ररक्षक दूरवरती जरी असला तरी देखील 2 धावा इथे पळून पूर्ण केल्या जात आहेत आणि 2 धावेने संघाचा धावफलक पुन्हा एकदा वाढलाय. एका इनिंगचा.